संतनगरी शेगावात राज्यातूनच नव्हे तर देशभरातून भाविक भक्त संत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी येतात. या ठिकाणी ऑटो चालकांशी वादविवाद होऊ नये किंवा भक्तांना कुठलाही त्रास होऊ नये यासाठी जिल्हा पोलीस प्रशासनाने शेगावात प्रायोगिक तत्वावर ऑटोची प्रीपेड सेवा सुरू केली आहे. पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांच्या संकल्पनेतून त्यांच्याच हस्ते या सेवेचे लोकार्पण आज गुरुवारी शेगावच्या रेल्वे स्थानकावर झाली. शेगाव येथील रेल्वे स्थानकामधून या प्रीपेड ऑटो सेवेचा लाभ भक्तांसह शहरातील नागरिकांना घेता येणार आहे. रेल्वे स्टेशन ते संत गजानन महाराज मंदिर प्रतिव्यक्ती 10 रुपये तर आनंदसागर व शहरातील इतर ठिकाणी 20 रुपयाचे दर ठेवण्यात आले आहे. शेगावातील ही सेवा प्रायोगिक तत्वावर असून हा उपक्रम जिल्ह्यातील इतर शहरांमध्ये राबवला जाणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी आपल्या भाषणातून दिली. या कार्यक्रमाला अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, शेगावचे ठाणेदार नितीन पाटील, पोलीस सहाय्यक निरीक्षक सोनटक्के यांनीही ऑटो चालकांना मार्गदर्शन केले. ऑटो प्रीपेड सेवेचा लाभ भाविकांसह प्रवाशांनी घ्यावा असे आवाहन पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी केले आहे.
संकल्पनेतून आज प्रीपेड रिक्षाचा शुभारंभ झाला, काय आवाहन कराल शेगावकरांना?
शेगावकरांनी याचा लाभ घ्यावा. रिक्षा चालकांनी आणि प्रवाशांमध्ये हुज्जत होऊ नये, वाद होऊ नये यासाठी आम्ही ही संकल्पना राबवत आहोत. आणि यामध्ये प्रीपेड म्हणजे भाडं आधी दिल्यामुळे दोन्ही पक्षांमध्ये भांडणं होणार नाहीत, याची ही योजना, या योजनेला दखल घेतली गेली आहे. आणि मी आवाहन करतो शेगावकरांना आणि सर्व प्रवासी संघटनांना, रिक्षा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना आणि प्रवाशांना आणि रिक्षा चालकांना की आपण या योजनेचा लाभ घ्यावा. ही योजना यशस्वी करण्यासाठी आपण प्रयत्नशील असावं. ही योजना जी आहे ती माननीय मुख्यमंत्री महोदयांची जी 100 दिवसाची त्यांनी कार्यक्रम आखलेला आहे त्यातला एक ईज ऑफ लिव्हिंग म्हणजे सामान्य नागरिकाचं जीवनमान सुकर करणे या सदराखाली आम्ही ही योजना राबवलेली आहे. आणि आम्ही त्या म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करत आहोत.
सर, हा उपक्रम जिल्ह्यामध्ये इतर ठिकाणी राबवला जाऊ शकतो का?
हा पहिल्यांदा हा पथदर्शी प्रकल्प या स्वरूपात आम्ही इथे शेगावमध्ये राबवतो. यानंतर नंदुरा, मलकापूर आणि अशा ठिकाणी जिथे ST stand आहेत, गर्दीच्या ठिकाणी आहेत, जिथे रिक्षा चालकांचा आणि नागरिकांचे जे वाद होतात अशा ठिकाणी आम्ही हे प्रकल्प आणखी आता वाढवणार आहोत.
Thank you.
Thank you.